भारतात अनेक प्रकारचे किल्ले आढळतात. काही गिरिदुर्ग, काही वनदुर्ग तर काही जलदुर्ग. आपल्या चॅनलवर आपण आजपर्यंत वेगवेगळ्या किल्ल्यांची माहिती पाहिलेली आहे. आज देखील आपण अशाच एका गिरिदुर्गाबद्दल माहिती बघणार आहोत, तो म्हणजे लोहगड किल्ला. चला तर मग सुरू करूयात. महाराष्ट्रातील लोणावळ्याजवळ स्थित असलेला लोहगड किल्ला गिरिदुर्ग या प्रकारातील आहे. समुद्रसपाटीपासून त्याची उंची तीन हजार चारशे वीस फूट आहे. अतिशय मजबूत, बुलंद आणि अजेय असलेल्या लोहगडावर सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट आणि यादव या सर्वांची राजवट राहिली आहे. सर्वात आधी निजामशाहीत आणि मग आदिलशाहीत आलेल्या या किल्ल्याला Chhatrapati Shivaji Maharaj आंनी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये कल्याण व भिवंडी परिसरासोबत जिंकून घेतले. इसवी सन सोळाशे पासष्टमध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात हा किल्ला मोगलांच्या स्वाधीन केला गेला.
परंतु त्यानंतर इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये पुन्हा मराठ्यांनी जिंकून घेतला. पहिल्या सुरत लुटीच्या वेळी आणलेला खजिना नेताजी पालकर यांनी लोहगडावर ठेवला होता. इसवी सन सतराशे तेरामध्ये शाहू महाराजांनी हा गड कान्होजी आंग्रे यांना दिला. त्यांच्याकडून हा गड पेशव्यांकडे आला. या काळात नाना फडणवीस यांनी किल्ल्याचे बांधकाम करून त्याला अजून मजबूत बनवले. गडाला गणेश, नारायण, हनुमान आणि महादरवाजा असे एकूण चार दरवाजे आहेत. त्यापैकी गणेश दरवाजाच्या उजव्या आणि डाव्या बुरुजाखाली सावळे कुटुंबाचा नरबळी देण्यात आल्याचा इतिहास आहे. दरवाजातून आत गेल्यावर एक दर्गा लागतो. त्याच्या शेजारीच लोहारखान्याचे भग्न अवशेष आहेत. उजवीकडे ध्वजस्तंभ आहे. गडावर एक शिवमंदिर देखील असून अष्टकोनी आकाराचे एक तळे आहे. जवळच वाड्याचे अवशेष दिसून येतात. लोहगडाचे वैशिष्ट्य म्हणजे कड्याच्या टोकावर बांधलेली चिरेबंदी वाट. अशी वाट फारच कमी गडांवर पाहायला मिळते. या वाटेवर अनेक बुरुज पाहायला मिळतात. त्यावरून बाहेरून येणाऱ्या माणसावर नजर ठेवता येत असे. धन्यवाद.